नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.
तर बघा काय बातमी आहे. वित्तमंत्री निर्मला सीतारामन संसदेत अर्थसंकल्प सादर करणार आहेत. बजेट सादर करण्याआधी सरकारने मोठा निर्णय घेतला आहे, ज्या अंतर्गत केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी युनिफाईड पेन्शन योजना यू पी एस लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. सरकारने यू पी एस संदर्भात गॅजेट नोटिफिकेशन जारी केले आहे. यू पी एस सी योजना ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये ओल्ड पेन्शन स्कीम म्हणजे ओ पी एस आणि एन पी एस यामधील संतुलन साधण्यासाठी सादर केली होती आणि ती रिटायरमेंटनंतर सरकारी कर्मचाऱ्यांना गॅरंटी असलेले पेन्शन होईल. एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून यू पी एस लागू होईल. चला तर यू पी एसचे फायदे आणि याचा आपल्याला होणारा परिणाम पाहूया. यू पी एसचे नोटिफिकेशन जारी. सरकारने पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी यू पी एस संदर्भातील नोटिफिकेशन जारी केले आहे. सरकारने जारी केलेल्या सूचनेनुसार यू पी एस ज्या कर्मचाऱ्यांना लागू आहे जे एन पी एस अंतर्गत, परंतु त्यांनी यू पी एसचा पर्याय निवडला आहे. जारी करण्यात आलेल्या सूचनेनुसार कर्मचारी एन पी एस अंतर्गत यू पी एसचा पर्याय निवडू शकतात किंवा यू पी एस शिवाय एन पी एसचा पर्याय निवडू शकतात. त्याचबरोबर सरकारने सूचित केले की यू पी एस निवडणारे कर्मचारी पॉलिसीमध्ये सवलती, पॉलिसीतील बदल किंवा वित्तीय फायदे निवडण्यासाठी पात्र ठरणार नाहीत. आता यू पी एसचे फायदे बघा काय, तर मीडिया रिपोर्टनुसार यू पी एसचा प्रभाव केंद्र सरकारच्या तेवीस लाख कर्मचाऱ्यांवर आहे. यू पी एसचा पर्याय निवडणाऱ्या कर्मचाऱ्यांना त्यांची बारा महिन्याची बेसिक कमाईच्या पन्नास टक्के इतकी रक्कम रिटायरमेंटनंतर आजीवन पेन्शन म्हणून दिली जाईल. परंतु कर्मचारी किमान पंचवीस वर्ष काम करणं आवश्यक आहे आणि यू पी एसमध्ये योगदान देणं आवश्यक आहे. यू पी एस अंतर्गत मिळणाऱ्या पेन्शनमध्ये वेळोवेळी महागाई भत्ता देखील समाविष्ट केला जाईल. सध्याच्या पेन्शन योजनेतील योगदान. सध्याच्या पेन्शन योजनेत कर्मचाऱ्यांच्या बेसिक कमाईचा दहा टक्केचा भाग पेन्शन खात्यात जमा होतो, तर सरकार किमान चौदा टक्के योगदान करते. मात्र यू पी एस अंतर्गत सरकारने सुद्धा पेन्शन खात्यात जमा होणारे योगदान कर्मचाऱ्यांच्या बेसिक कमाईच्या अठरा पॉईंट पाच टक्केपर्यंत वाढवले जाईल. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ सुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.